चला तर ताईंनो ना मी तुम्हाला करंजीचं रेसिपी शेअर करते करंज्याची. तर एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, दोन्ही एक सारखं छान असं मिक्स केलेलं आहे. म्हणजे रवा आणि मैदा मिक्स करून घेतला आहे आणि आता मोहन घालायचं आहे आपल्याला. तर घरातलं शुद्ध म्हणजे आपलं तूप जे आहे ना ते घ्यायचं आहे. दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि ते चांगलं कडवायचं आहे. मोहन तुपाचं घातलं की करंजी नेहमी खुसखुशीत होते किंवा खारी वगैरे घरात काय करणार असाल, मैद्याचा कोणताही पदार्थ तुपाच्या मोहनने खुसखुशीत होता, ही टीप तुम्हाला दिली. तर बघू शकताय तूप चांगलं कडवलं आणि मग आता मैदा आणि रव्यामध्ये ते टाकलेलं आहे आणि गरम असतं, हात भाजेल तर हळूवार असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ना लगेच याच्यात दूध पाणी काही ओतायचं नाही, जे काही तूप आहे ना ते सगळं असं ना पूर्ण मैदा आणि रव्याला चोळून घ्यायचं आहे. इतका खुसखुशीतपणा करंजीला येतो ना. तर बघा इकडे आता माझ्या सगळं मी ते चोळून घेतलेलं आहे तूप आणि आता दूध वाटलेलं आहे. तर दूधसुद्धा थंड ओतायचं नाही, कोमट करून दूध ओतायचं आणि घट्टसर असा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर अगदीच थोड्या मला करायच्या आहेत करंजा, पण मी आपली रेसिपी शेअर करते. तर बघा छान असा मौसूद आणि थोडा घट्ट असाच मळलेला आहे. तर इकडे सारणासाठी फक्त रवा आणि खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर सारण काय आपल्या आवडीनुसार कितीही हे करू शकतो. तर सारण पण सगळं तुपात भाजून घ्यायचं आहे. तर इकडे अर्धी वाटी रवा आणि एक वाटी खोबरं मी घेतलेलं आहे. तेवढंच सारण मला बास होतं, कारण सोळा सतराच करंज्या झाल्या आणि तेवढ्याच करायच्या होत्या मला. तर सारण म्हणजे खोबरं आणि रवा बघा तुपात छान असा भाजून घ्यायचा आहे. आवडत असतील तर ह्याच्यात भाजताना ड्रायफ्रूट्स घाला, खसखस घाला, जे काही पौष्टिक पदार्थ आहेत ते सगळे घालू शकता, पण मला नव्हते घालायचे म्हणून या पद्धतीने बघा मी रवा आणि खोबरं खमंग असं भाजून घेतले. कलर तुम्ही बघू शकताय. आणि याच्यात आता साखर वाटून घातलेली आहे. पिठी साखर असेल तर घाला, मी साखरच मिक्सरला बारीक केली आणि घातली. जरा गोड अशा करणार आहे कारण वेगळ्या पद्धतीची मी करंजी करणार आहे. सारण वगैरे आता थंड करायला ठेवायचं आणि अर्धा तास पीठ भिजून द्यायचं. अर्ध्या एक तासाने बघा पीठ चांगलं भिजलं आणि पुन्हा एकदा आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर ताईंनो सांगते, तेजसनं म्हणजे सांगितलं होतं की मला करंजा आण, इतक्या तर खात नाही तो, पण म्हटलं म्हटलं की मग मला ते करावं असं वाटतं, म्हणून म्हटलं एक दहा पंधरा का होईना तेवढ्या तरी कराव्या, त्यात काय एवढा वेळ जाणार नाही. तर आता बघा बराच एक तासमध्ये गेला आणि ना सगळं पीठ जे होतं ना मऊच मळलेलं, इतकं कठीण नाही तरीसुद्धा आपल्याला पीठ चेचून घ्यायचं आहे, कारण त्यातला रवा असतो ना तो एक जीव मैद्यात झाला की खुसखुशीत होते करंजी, एकदम खुसखुशीत होते या पद्धतीने. तर आधी काय केलं मी, एक एक गोळा घेतला आणि म्हटलं लाटून भराव्या साध्या पद्धतीने. तर मी काय कोरणार वगैरे नव्हते करंजा, कारण ते कोरत बसलं असतं की ते परत साठतं, त्याच्यामुळे म्हटलं नकोच, कोरायला नको आहे, अशी एक करावी आणि दुमडून घ्यावी. तर तशी एक केली, अशी हाताने आपण एक फूल करतो ना, तर तशा प्रकारे करायला गेली. आणि नंतर माझ्या मागून लक्षात आलं की अरे ह्यात आपण रवा आणि मैदा म्हणजे साठ्याची करंजी करू शकतो. तर ही काय म्हणजे प्रॉपर साठ्याची करंजी कशी असती, रवा वगैरे भिजवून असती. तर मग म्हटलं ह्याचीच मोठी एक पोळी लाटून म्हणजे चपातीसारखं लाटून आपण त्याला साठा तयार करू शकतो आणि एकदम खुसखुशीत होतात त्या. एक नंबर करंज्या झालेल्या आहेत बरं का, आजच्या एवढ्याशाच आहेत. आता ज्यांना गौरी गणपतीला करायचं असेल ना त्यांनी रेसिपी सेव्ह करून ठेवा, खरंच मस्त झालेल्या. कधी मी नेहमी म्हणते कधी कधी थोडंसं केलं की खरंच छान टेस्ट होते. तर आता नंतर मला आठवलं की चला म्हटलं त्या पद्धतीने करूया, म्हणजे आपण साठ्याच्या ज्या करतो ना साठा लावून तसं. तर आता मोठी एक म्हणजे चपातीसारखं बघा लाटून घेतलेलं आहे आणि लय पातळ कवर नसावं आणि लय जाड पण असल्या तरी मऊ पडतात. तर आता साठा कसा तयार करायचा, तर कॉर्नफ्लॉवर ताईंनो घेतलेला आहे, त्याच्यात एक चमचा हे टाकलेलं आहे, तूप टाकलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि तूप असं मिक्स करायचं आणि हा झाला साठा तयार. तर रवा भिजत घालून जे जुन्या पद्धतीने करतात ना साठ्याच्या, हो का माझ्याकडं ताईंनो आज तूप सांडलं, आज ना काय मूड नव्हता ना, आज तब्येत पण जरा डाऊन डाऊन आहे, तर ते तूप सगळं आता उच पुसून घेतलं, भरलं आणि पुन्हा एकदा बसली. साठा सगळा बघा त्या चपातीला म्हणजे त्या जी काही लाटी लाटून घेतली आहे मोठी त्याला लावून घेतला, सगळीकडं गोल असा पसरवून चांगला घ्यायचा आणि या पद्धतीने रोल करायचा आणि अशा कट करायच्या करंज्या, म्हणजे गोळे तयार करायचे अशा पद्धतीने. तर अक्षरशः दोनच गोळे झाले आणि त्याच्या सोळा सतराच करंज, सतरा पण नाही पंधरा सोळाच करंज्या झाल्या. तर आता बघा अशा पद्धतीने गोळा होतो. आता आपण ते दुमडले ना, रोल केलाय ना, तर तसं होतं. तर हे बघा हे असं दाबायचं म्हणजे दोन्ही साईडला ते रोलचं करायचं आणि मधी, आणि अशा पद्धतीने उभं लाटून घ्यायचं, जेणेकरून क आपण असं दुमडलेला रोल आहे ना तो काय होतं माहिती आहे का, तेलात जेव्हा आपण तळतो ना तेव्हा कडेने असा खारीला कशा लेअर्स सुटतात तसं ते लेअर सुटतात, म्हणून ते असं उभट लाटायचं अशा पद्धतीने. आणि मला सारण ना ते एवढं एवढं भरायची सवय नाही, असं खचून दाबून म्हणायचं ना म्हणतात ना तसं दाबून सारण मी भरते. आणि बघा ज्या बाजूला आपण ते हे ठेवलंय ना आवरण म्हणजे असं लेयर्स ठेवलेत ना त्या बाजूला असं चिटकून घ्यायचं, म्हणजे ते आता जेव्हा तेलात टाकू तेव्हा त्याला लेअर सुटतील. तर दूध लावून चांगलं पॅक करून घ्यायचं म्हणजे फुटत नाहीत आणि बऱ्यापैकी अशा मजबूतच आहेत. तर या पद्धतीने बघा करंज्या मी नेहमी करते. तर प्रॉपर ह्याच्यासुद्धा करते मी नुसत्या, म्हणजे रवा भिजत घालून साठेच्या करंज्या रवा भिजत घालायचा असतो आधी कोमट पाण्यात आदल्या दिवशी, तो दुसऱ्या दिवशी वा मिक्सरवरती फिरवून त्याची कणिक, त्या तर खूप छान टेस्टी होतात खरंच सांगते करंजी. आणि तेजसला कशी काय करंजी आवडती काय माहिती, आमच्या शक्यतो जास्त कुणाला नाही आवडत पण तेजसला करंजी आवडती. तर काल लाडू झाले, लाडूसुद्धा सगळ्यांना पसंत आले आणि करंजीसुद्धा येणार, कारण करंज्यासुद्धा खरंच खूप मस्त टेस्टी झालेल्या होत्या. तर एक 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 तयारी तेजसची चालू आहे. तर एवढे दोनच पदार्थ खरं तर मला घरी करायचे होते. आणि आता चिरमुऱ्याची भडंग तेवढी करायची आहे, पण आता उद्या बाजार आहे शनिवार, मग उद्या चिरमुरे बाजारात आणणार आणि भडंगला काय वेळ लागत नाही, थोडीशी भडंग करणार. आणि त्याची आत्ताच एक दहा मिनिटापूर्वीच व्हॉट्सअप चेक केलं तर त्याची लिस्ट आलेलीच होती, बरंच काय काय त्यानं मागितले. आता उद्या मला आणखीन त्यात माझा दिवस जाणार, रविवारी मग मला तेजसकडे जायचं आहे जायचं आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने सगळ्या लाटून घेत. तर ह्या बघा ताईंनो करंज्या सगळ्या अशा झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जेव्हा दुमडतो ना तेव्हा हे आता फुलणार बघा, तेलात तळल्यावर तुम्हाला समजेल की ते फुलतं. सगळ्यात पहिल्यांदा एक अशी केली ती तशी मला फुलांचीच करायची होती, का तर कोरत बसले ना तर खूप वेळ जातो. तर एवढंच करायला मला एकटीला अर्ध्या तासाच्या वर गेलं. तर, तर ह्या अठराच झाले त्या आणि बस झाल्या. आणि सारण बघू शकताय अगदी बरोबर झालेलं आहे आणि सगळ्या ह्याच्यात मजबूत असं सारण भरलेलं आहे, असं म्हणजे पोकळ काय ठेवलेलं नाही, फक्त एकच राहिली बघा पारी ही, ह्याला सारण पुरलं नाही, पण ती आता पुरीसारखी म्हणजे उबट लाटलंय कडेने असं लेअर सुटायला, तर झालं परफेक्ट प्रमाण. म्हणजे एवढं तेवढा एक लाटा आणि एवढं सारण बरोबर असं झालेलं आहे. तर आता तळून घेते, असं केल्यानंतर लगेच तळायच्या असतात करंजा, जास्त वेळ काय सुकू द्यायच्या नसतात, नाहीतर मग चिरडतात. तर तेल छान ताईंनो तापवून घेतलेलं आहे. तेल कधीही तळणाचं असेल ना तर आधी गरम एकदम कडकडीत खरंच तेल कडवून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं तेल जास्त सोसतं आणि ना मऊ पडतात पदार्थ. कडकडीत तेलात तळणीचे पदार्थ तळायचे, म्हणजे पूर्णसुद्धा फास्ट गॅसवरती नाही, एका स्टेजला कळलं पाहिजे आपल्याला की आता बारीक करावी. आणि काही गोष्टी अशा फास्टच म्हणजे तळल्या जातात. चकली कशी फास्ट गॅसवरच आधी टाकावी लागते. तेल जर टेम्परेचर चकलीला कमी असलं तर बघा सगळी चकली मऊ पडते नंतर. आधी फास्ट गॅसवर उकळून वर आल्या की नंतर गॅस बारीक करायचा असतो, तसंच ह्याचं असतं. आणि हा तर काय मैदा आहे बघितलं तर तो तर लगेचच तळून होतो. तर दोन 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 करून मी तळून घेते, कारण तेल पण मी जास्त ओतलं नव्हतं, परत ते तेल राहिलं तर आणखीन परत त्याचं येबाव सगळा म्हणजे ते तसंच पडायचं कढईत, म्हणून मी तेल लिमिटेडच टाकलेलं आणि फक्त दोन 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 तळून घेतल्या. छान झालेल्या टेस्टला करून बघा, आकाड तळा. माझा तरी आकाड हा ह्याच्यावरतीच आता तळून झालेला आहे. ह्याच्यानंतर मी आता काय करणार नाही, फक्त बेंदूर आला की तेवढा कापण्या कराव्याच लागतात. तर बघा तुम्हाला मी दाखवते, परफेक्ट लेअर ताईंनो इथं सुटलेल्या आहेत. इतकी छान खारी होते, सॉरी करंजी होते ना या पद्धतीने खरंच मस्त खावीशी वाटते. आणि मी जरा म्हणून तरी सारणात ना गो जास्त गोड व्हावे म्हणून साखर जास्त वापरले, का तर ह्याचं आवरण थोडं खुसखुशीत येतं ना, खारीसारखं जाड असतं, म्हणून मग ना सा सारण गोड असलं की गोड खायला छान लागते. तर एक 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 करून जास्त म्हणजे तळून घेतल्या, एकदम काही जास्त तळल्या नाहीत. तर इकडे बघा आता नो झाल्या सोळाच करंज्या झाल्या बरं का सगळ्या मोजून, म्हणजे पण ना करंजी मोठी लट आणि हेवी आहे. आणि मी ते असं म्हटलं की नाही तुम्हाला की हे बघा लेअर कशा सुटलेत, ह्याला साठ्याच्या करंज्या म्हणतात, पण साठ्याची करंजी ओरिजिनल रवा भिजवून आदल्या दिवशी तो रवा मिक्सरवर बारीक करून मग बनवतात, पण मी ह्या मैद्याच्या पण त्या पद्धतीने. आणि बघा एकदम अशी खुसखुशीत, वरचं कवर पण हे बघा हे एकदम असं खुसखुशीत झाले, मोडत नाही आता, परत मऊ पडतील. थोडा वेळ गरमच अशा उघड्या ठेवते, इकडे जरा थोड्या गार व्हायला ठेवते पेपरवरती. तेल तर तुम्ही बघू शकता हे मी झारा ठेवलेला आहे, तसं बघायला गेलं तर तेल अजिबातच नाही आहे राहिलेलं मैद्याचं असून पण, म्हणजे मोहन व्यवस्थित झाले. तर असं काय झालं ना तेल वगैरे व्यवस्थित की म्हणायचं मोहन चांगलं बरोबर प्रमाणात पडलं, नाही तर मोहन जास्त झालं तरी तेलकट वस्तू होतात. तर ह्या बघा थोड्या थंड होऊ दिला आता मग भरून ठेवते. तर मस्त अशा झालेल्या आहेत सगळ्या लेयर्स बघा किती छान. आणि ह्यातला एक ताईनो, तर ताईनो बघा मस्त अशा खुसखुशीत लेअर पडलेल्या एकदम मस्त अशा करंज्या झालेल्या आहेत. थोड्याशाच झाल्या पण त्या चवदार टेस्टी झाल्या. आणि ह्याची एक गंमत सांगू का आणखीन, ह्याचा एक पदार्थ ताईनो, आपण वडापावच्या भाजीला जशी भाजी करतो ना किंवा समोस्याला जशी भाजी करतो सेम असा साठा करायचा, सेम सगळं करायचं. आणि जे सारण भरलंय ना त्याच्या वाटणीचं ती बटाट्याची भाजी करायची. ते बेकरीमध्ये एक मिळतं ना बघा खारी आणि त्याच्यातनं पॅटीस का काय पॅटीसच म्हणत असतील किंवा दुसरं काय तर, तर सेम या पद्धतीने प्रवासाला जाताना ना ह्यात बटाट्याची भाजी भरायची. आणि हे असलं क्रिस्पी एकदमच क्रिस्पी झाले तर हात लावला तरी त्याचं असं तुटतंय बघा, हात लावला तरी करंजी अशी तुटते. तर ते बटाट्याची भाजी घालून ना तसं स्पायसी ते इतकं छान लागतं ना. मी कुठल्या तरी बेकरीत एकदा खाल्लेलं होतं, माझ्या ते लक्षात होतं, पण प्रवासाला वगैरे जाताना असलं करणं ना त्याला करू लागायला कोणतर पाहिजे, नाहीतर एकटं नाही करायला. आज बघितलं ना आता मला हे एवढ्या सोळा करंजा करायला मला दीड तास गेलेला आहे, का तर हे एवढ्यासं लाटायलाच मला पाऊण तास गेला. पण करंजी मात्र एक नंबर झाले, खुसखुशीत झाले. तर हे बघा हे सुद्धा कसं एक राहिलेलं ते पापडासारखं लाटलं. तर हे अशाच पद्धतीनं ते बा खाजा खाजा असाच असतो, फक्त पाकात टाकायचा तो आणि नंतर पावडर सगळी ही अशी साखर पावडर मिक्स करायची, मग खाजा असाच बनतो. तर आता हे एक मोठं काम झालेलं आहे. आता मी आराम करणार आहे, मला एकदम जास्त कंटाळा आलाय कालपासून सगळं करून करून. किचनवर कट्ट्यावरती तर राडा बघा, तो सगळा उचलणार आणि आवरून घेते आता.
हां, एवढंसं करायला पण आज कंटाळा आला, कसं काय काय माहिती, पण झालंय मात्र चांगलं. थोडंसं केलं पण चांगलं झालं. रेसिपी कशी वाटली सांगा. कालची लाडूची तर सगळ्यांना आवडली, करंजीची कशी वाटली सांगा. आता गौरी गणपती येणार, परत मला हे सगळं करायला लागणार, पण चला मला आवडतं, मला काय एवढं वाटत नाही करायला. चला आता पुढचा व्हिडिओ काय असेल ते मग कंटिन्यू बघत राहा. आणि आता ताईंनो डायरेक्ट मी भेटते साडेचारला. बाहेर पाऊस पडायला लागला, आबाळ आलं आणि बघा काय झालं. मी म्हटलं ना मला कंटाळा आलाय, खरंच कंटाळा आलता मला. कालचं पण लाडूचं तेवढे ऐंशी लाडू करणं म्हणजे एकटीनं जोक नाही आहे. माझी जाऊ येते मला लहान म्हणजे मदतीला बोलवलं की ती करू लागते, पण तिला प्रॉब्लेम आलेला. मग अडचण वगैरे असली तर आम्ही असं लाडू किंवा असं काही पदार्थ करत असलं तर आमच्यात हात लावलेला नाही चालत. आणि म्हणजे नाही अजून पण आम्ही थोडंफार तेवढ्या काही गोष्टी पाळतो. तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, पण मी सांगते आपली की नेहमी नाही तर ती मदतीला येते, लाटून देते, लाडू बांधू लागायला असते. पण तसं असल्यामुळे मग काय ती आली नाही. होती ती मागाशी बाहेर उभी होती, बोलत होती, पण हात काय लाव म्हणजे म्हणायचाच प्रश्न येत नाही, कारण प्रॉब्लेम असल्यावर आम्ही नाहीच हात लावत अशा गोष्टी करत असलं तर. तर अचानक मी म्हटलं ना मला कंटाळा आला म्हणून ना ताईनं मी नुसती सोफ्यावर जाऊन बसले. आणि काय झालं, तुमच्या कमेंट्स आज आजच्या व्हिडिओला वाढदिवसाच्या शुभेच्छा पुन्हा एकदा नाही म्हटलं तर शंभर दीडशे आजसुद्धा कमेंट होते. आणि मग शुभेच्छांचा आणि आशीर्वादाच्या जेव्हा आपल्याला कमेंट्स येतात तेव्हा रिप्लाय म्हणजे मी तर एक सगळ्या रिप्लाय देते. मग मला तर तसं ती नाही बरोबर वाटत की एवढा वेळात वेळ काढून माणूस आपल्याला रिप्लाय करतं, आपल्याला शुभेच्छा देतं ना, आपण एक रिप्लाय त्याला देऊ नये नुसता थँक्यूचा तरी, तेवढं तरी माणसानं हे असावं. म्हणून मी ए टू झेड सगळ्या कमेंट्सला आजच्या रिप्लाय दिला. आणि ना म्हणजे मला ते बरं वाटलं. आणि ते रिप्लाय देता देता कधी माझ्या मोबाईल अंगावरती पडला आणि मी तशीच झोपले, मला कळलंच नाही. आणि ना आधी ती अनुष्काच्या बसचा हॉर्न वाजला ना साडेचारला, तेव्हा एकदम माझे डोळे उघडले आणि मग मी किचनमध्ये आली. सगळं तसंच दुपारपासून पडलेलं होतं करंजा झाल्यापासून. आणि मग परत सगळं बघा फटाफट आवरलं, तेलसुद्धा लागलंच काढून घेतलं. आणि ही बघा एवढी दुपारपासूनची जी भांडी होती ना ती सुद्धा घासली. अक्षरशः मी माझं तोंड हातपायसुद्धा अजून धुतलं नाही, पण फटाफट किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. परत संध्याकाळचा सगळा स्वयंपाक वगैरे ना आदिती अनुष्काला सुद्धा करंजी दिली. आणि आता इकडे बघा संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे. तर उद्या आहे शनिवार आणि आदिती अनुष्काच्या शाळेत आहे वारी दिंडी, तर त्याची तयारी करायची आहे. दोघी पण डान्समध्ये आणि दोघींना सुद्धा काष्टा साडी नेसवायची आहे. तर त्याचीच इकडे तयारी करत होते, म्हणजे ब्लाऊज वगैरे काढून ठेवले. तर हा आदितीचा ब्लाऊज आहे जे की असे शिवून ठेवलेले आहे ज्याने बरं पडतं. पण नंतर आदितीला पण मी मागच्या वेळेस बघा शिवजयंतीला अशी ही साडी शिवून घेतलेली आहे, तर तीच घाल म्हटलं. आणि अनुष्कालासुद्धा साडी आहे, कारण जावेची मुलगी आहे ना समृद्धी, तर तिलासुद्धा शिवजयंतीला साडी शिवलेली आहे, तर ती साडी अनुष्काला बसते तिची, मग तिची साडी आणली आणि ती अनुष्काला घाल म्हटलं. आणि आधी तिला मी शिवून घेतलेली आहे. तर ब्लाऊज तर काढून ठेवले, इमर्जन्सीला एकमेकाचे ब्लाऊज बसतात तशा, सगळीच आगं मागं आहे आणि धाडधिप्पड आहे त्या, त्याच्यामुळे एकमेकींना बसतात. अनुष्काच थोडी बारीक असल्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो, तर ते सगळं काढून ठेवलं. आणि इथं उद्या, कारण उद्या शनिवार सकाळची शाळा, तर बस आठला येणार, त्याच्या आधी दोघींचे टिफिन, दोघींचं सगळं म्हणजे त्यांचा मेकअप, कपडे, म्हणून तर त्यात साड्या शिवलेल्या आहेत का, तर मला दोघी दोघींचं खरंच लोड होतं, वेळ जातो, म्हणून मग त्या शिवलेल्या साड्या घातल्या की बरं पडतं. आणि जे काही मेकअपचं सगळं होतं ना, बांगड्या, गळ्यातलं गजरे सगळं बघा काढून ठेवलं. आणि हे गळ्यातलं तुम्हाला दाखवते ताईनो, हे मी दोन ते तीन वर्षापूर्वी ना अकराशे रुपयाला घेतलेलं आहे. एवढं महाग आहे, कॉस्टली आहे वाटेल तुम्हाला, पण ते ब्रँडेड आहे म्हणतात ना, एकदम असं दिसताना ते एकदम चांगलं दिसतं. त्याचा खडा, त्याचं काहीसुद्धा हललेलं नाही किंवा त्याचा कलर गेलेला नाही, जसं मी घेतले ना तसंच आहे. तर ते मी काय आधी त्या अनुष्काला घालायला देत नाही का, तर त्या तोडून बिडून आणतील. आणि ही एक ठुशी का तरमणी काय म्हणतात त्याला, ते सगळं काढून ठेवलं. इकडे सगळी बाकी तयारी केली आणि व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक.